मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपल्याला आज एका महत्त्वाच्या विषयावरती बोलावंसं वाटलं म्हणून तुमच्यापर्यंत मित्रांनो व्हिडिओ आणत आहे. बघा, आता या महाविकास आघाडी पूर्वीची, त्यातून आता आलेली संयुक्त आघाडी भावाभावाची, ह्या संयुक्त आघाडीची नाशिकमध्ये एक संयुक्त सभा आहे नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून. कालच्या मुलाखतीमध्ये नाशिक, पुणे, नवी मुंबई, मुंबई शहर या विषयावरती जास्त स्ट्रेस देऊन बोलण्यात आलं. या ठिकाणी महानगरपालिका आहे, याचा अर्थ बाकीकडे महानगरपालिका आहे की नाही हा विषयावर आपल्याला बोलायचं नाही. पण विषय मित्रांनो असा आहे की जाहीर सभा ही संयुक्तप्रमाणे नाशिकमध्ये 9 तारखेला पार पाडत आहे. त्यामध्ये त्यावर जास्त मला काही बोलायचं नाही, पण हे पोस्ट राऊतांनी पोस्ट केली ट्विटरला म्हणजे एक्सला आताच्या, त्या पोस्ट खाली कमेंट भरपूर आल्या, म्हणून मला हा व्हिडिओ बनवावा असं वाटलं. तो कमेंट अशी होती लोकांची की काल मुलाखतीमध्ये म्हणताना मुंबईचे प्रॉब्लेम्स कळण्यासाठी, मुंबईच्या समस्या कळण्यासाठी मुंबईत जन्म घ्यावा लागतो, मग तिथील समस्या कळतात. नागपुराहून येऊन फडणवीसांना समस्या कळणार आहे का, हा प्रश्न त्यांनी विचारला होता. जसं नागपुराहून येऊन मुंबईचं देवाभावाला कळत नाही तरीही त्यांनी विकास केला आहेच, कारण ती करायची दानत त्यांच्यामध्ये होती. पण आता मुंबईवरनं नाशिकमध्ये जाऊन नाशिककरांचे नेमके प्रॉब्लेम्स काय आहेत ते यांना कळणार आहेत का, हा प्रश्न कमेंटमधून भरपूर लोकांनी विचारला आहे. मुंबईत ज्याप्रमाणे बाहेर येणाऱ्या लोकांना तिथल्या प्रॉब्लेम्स कळणार नाही, तर नाशिकमध्ये जे काही लोक बाहेरनं येतात त्यांना नाशिकचा प्रॉब्लेम कळतो का? मुळात बरोबर आहे, लोकांचा हा प्रश्न अगदी बरोबर आहे. आमचा पण तोच प्रश्न आहे की तुमचा जन्म मुंबईमधला, तुम्हाला नाशिकमधलं काय माहिती आहे? नाशिकचे प्रॉब्लेम्स काय आहेत, नाशिकची जनता नेमकं कुठल्या समस्या फेस करते काय माहिती आहे का? म्हणजे नेमकं राजकारण करतोय ना आपण, राजकारण कुठल्या लेवलला जाऊन करावं हेही तेवढंच महत्त्वाचं असतं मित्रांनो. आणि आपला जो मेन विषय होता तो मेन विषय आपला असा होता की त्याच मुलाखतीमधून 50 खोक्याचे काहीतरी बोललं गेलं होतं आणि यावरती आपल्याला बोलावंच लागणार आहे. आता हे 50 खोके हे तुम्ही ह्या 2-3 वर्षातून तुम्ही ऐकत आहात 50 खोके, आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं राजसाहेबांनी की 50 खोके गुणिले 40 जण 2000 रुपये का असेल ते असेल, तुला आकडा असेल. पण त्यावरतीच एकेकाळी राजसाहेबांचे शिलेदार किंवा राजसाहेबांचे भक्त म्हणा किंवा राजसाहेबाला देव मानणारे प्रकाशजी महाजन यांनी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आता त्यांनी मनसे का सोडली हे पूर्ण जगाला आणि पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मग आता मनसे सोडण्यामागं कारण काय की हा पक्ष आणि नेता हिंदुत्व आहे ते सोडून भरकटत आहे. कारण त्यांनी काल प्रश्न केला होता 33 कोटी देवतावरती. यापूर्वी प्रश्न होता गंगेतील आंघोळीविषयी, त्या अगोदर प्रश्न होता गंगेतील पाण्याविषयी. मग हे हिंदूवरती जे प्रश्न आहेत, जे काही शंका आहेत, त्यामुळं हे बाहेर पडले. त्याच्यात 3 प्रश्न खास विचारलेत.
त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की 2019ला महायुतीमध्ये निवडणुका लढवून उद्धव ठाकरेला बाहेर काढून काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या दारात बांधण्यासाठी संजय राऊतनं किती दलाली घेतली, किती दलाली घेतली हा शब्द वापरतोय, ते संजय राऊतने एकदा स्पष्ट करावं. आणि ती कोण महिला आहे ज्यांनी संजय राऊतची कॉलर धरली होती, ती कोण महिला आहे? आणि संजय राऊत मला वाटतं गेली 25 वर्ष राज्यसभेवर आहेत, त्यांनी 5 कामं मला अशी दाखवली जी त्यांनी मराठी माणसासाठी म्हणून केलेली आहेत. 5 माणसं, 5 कामं, किंवा असा एखादा अराजकीय ठराव त्यांनी राज्यसभेत मांडला आणि त्याच्यावर त्यांनी त्यांचे विचार व्यक्त केले. संजय राऊत हा खासदारच्या रूपात दिल्लीच्या वर्तुळात वावरणारा एक दलाल यापेक्षा त्याची कुठेही प्रतिमा नाही.
त्यांनी 5 प्रश्न विचारले होते, पण मला या ठिकाणी 3च प्रश्न मांडावेसे वाटले, ते मांडत आहे. पहिला प्रश्न, 2019 मध्ये हिंदुत्वाच्या नावावरती महायुतीमध्ये राहून महायुतीच्या साह्यानं मतं घेऊन निवडणूक जिंकून आले, निवडणूक जिंकली. मग ते निवडणूक जिंकलेली असताना त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत तत्कालीन सत्ता पालट करून ते यांच्या सोबत आले. त्यावेळेस यांनी भाजपचं सरकार पाडण्यासाठी आणि यांच्यासोबत येऊन सरकार स्थापन करण्यासाठी किती कोटी घेतले होते, हा एक प्रश्न आहे महाजनांचा.
दुसरा प्रश्न होता, त्यांनी त्या ठिकाणी शब्द वापरलाय, दलाली किती घेतली होती. तुम्ही भाजपसोबत राहून मतं घेतले हिंदुत्वावरती, तुम्ही जे लोक हिंदुत्व मानत नाहीत तुम्ही त्यांच्याकडे गेलात, तुम्ही तिथे गद्दारी केली आहे त्या मतांसोबत, तुम्ही इकडे गद्दारी करून आला, तुम्ही दलाली किती घेतली होती, असा खुला सवाल त्या ठिकाणी महाजनांनी केला होता. पुढला सवाल सुद्धा होता की कोणती महिला आहे तिनं त्यांचं कॉलर पकडून त्या ठोकलं होतं. आता राऊतांच्या हरकती अशा असतातच, त्या महिलाने कॉलर पकडलं काय, मारलं काय. एक कालचाच विषय आहे, कामाठीपुरावरून हे महाशय नेमकं काय बोलले, यांची जीभ कुठं घसरली होती हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. आणि कामाठीपुरावरूनच त्यांची किती लायकी त्यांतल्या महिलांनी काढली हे ही पूर्ण महाराष्ट्राने काल बघितलेलंच आहे. म्हणजे यांच्या मनामध्ये किती महिलाविषयी आदर असतो आणि यामुळे त्यांना धरून कॉलर मारला असेल, पण ते का नेमकं कॉलर धरलं हाही प्रश्न इथं महाजनांनी विचारला. आणि त्यांचा एक शेवटचा प्रश्न होता, तो मला प्रश्न अतिशय महत्त्वाचा वाटला. तो प्रश्न आहे की 25 वर्ष हे महाशय म्हणजे sanjay raut हे राज्यसभेचे खासदार आहेत. मग 25 वर्षे खासदार असताना या 25 वर्षामध्ये ह्या महाशयानं असे कुठले 4 ते 5 कामं केले त्यामध्ये मराठी माणसांचं हित होतं, किंवा यांनी कधी त्यांना मुद्दा लावून धरलाय का संसदेमध्ये? अजिबात नाही. संसदेमध्ये sanjay raut बोलतातही हे आता आम्हाला आता समजतंय, जेव्हा यांनी भाजपची साथ सोडली त्यानंतर. राऊत नेहमी हिंदूच्या विरोधामध्ये, भाजप विरोधामध्ये बोलता बोलता कधी राष्ट्रविरोधी बोलू लागले हे कळलंच नाही. आता राष्ट्रविरोधी शब्द आला. एक उमर खालिद नावाचा एक दहशतवादी मुंबईचा पोरगा JNUचा, त्यांनी 58 हिंदूंना प्लॅनिंग करून दिल्लीमध्ये मारलं, याची जामीन ही आता नाकारली कोर्टानं. त्यापासून ही जामीन का नाकारली, तर जामीन मिळायला पाहिजे होती यावरून वक्तव्य करणारे हे आदित्य ठाकरे नेमके म्हणायचे तरी कोण, म्हणून तिथं हा शब्द वापरला. मग या ठिकाणी हे 3 असे प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत आणि ह्या 3 प्रश्नाचे उत्तर राऊतांनी द्यावं असं महाजनाने त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं. अतिशय इंटरेस्टिंग प्रश्न आहेत. आता ह्या 3 प्रश्नाविषयी तुम्हाला नेमकं काय माहिती आहे आणि नेमकं तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हा. आपण सकाळी व्हिडिओ पोस्ट केलाय, जाऊन तुम्ही तोही व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये कामाठीपुरामध्ये नेमकं काय हौदूस घालून ठेवलाय राऊतांनी तुम्हाला कळून जाईल. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, रामकृष्ण.